अशीच एक अविश्वसनीय पण खरीखुरी गोष्ट सांगणार आहे. ही गोष्ट आहे धाडसाची, प्रसंगावधानाची आणि एका मध्यरात्री मुंबई लोकलमध्ये घडलेल्या चमत्काराची.
हे शब्द आहेत विकास बेंद्रे यांचे. विचार करा, एका अत्यंत तणावाच्या क्षणी जेव्हा सगळी जबाबदारी तुमच्यावर येते, तेव्हा मनात काय कालवाकालव होत असेल. हे एक वाक्य त्या संपूर्ण प्रसंगाची तीव्रता सांगून जातं. ही फक्त एक घटना नाहीये, तर एका सामान्य माणसाच्या असामान्य धैर्याची ही कहाणी आहे.
चला तर मग आपण थेट त्या रात्री जाऊया. वेळ होती मध्यरात्रीची. विकास बेंद्रे, जे व्यवसायाने एक सिनेमॅटोग्राफर आहेत, ते आपल्या कामानिमित्त लोकल ट्रेनने प्रवास करत होते. त्यांच्यासाठी हा एक रोजचाच प्रवास होता. पण त्यांना जराही कल्पना नव्हती की पुढच्या काही मिनिटांत त्यांचं आयुष्य आणि अजून एका जीवाचं आयुष्य पूर्णपणे बदलून जाणार आहे. सगळं काही इतक्या झपाट्याने घडलं की कोणालाच काही कळायच्या आत एक नाट्य सुरू झालं. रात्रीचे 12:30 वाजले होते. ट्रेनमध्ये एका गर्भवती महिलेला असह्य वेदना होऊ लागल्या. ती मदतीसाठी ओरडत होती. आजूबाजूचे लोक काय करावे या संभ्रमात होते, पण विकास यांनी क्षणाचाही विचार न करता थेट ट्रेनची चेन ओढली. ट्रेन राम मंदिर स्टेशनवर थांबली आणि खऱ्या परीक्षेला सुरुवात झाली.
त्या महिलेला कसंबसं स्टेशनवरच्या एका बाकड्यावर आणलं गेलं, पण मदतीसाठी कोणीच पुढे येईना. आजूबाजूला जमलेले लोक फक्त बघ्याची भूमिका घेत होते. अशा वेळी जेव्हा सगळेच मागे हटले होते, तेव्हा विकास यांनी पुढे येऊन सूत्र आपल्या हातात घेतली. हाच तो क्षण होता जो त्यांच्यातील माणुसकी आणि धाडस दाखवून गेला.
बघा, कुठल्याही संकटाच्या वेळी दोन प्रकारच्या प्रतिक्रिया असतात. एकीकडे होते बाकीचे प्रवासी, जे भीतीनं किंवा काय करावं हे न कळल्यानं फक्त दुरून बघत राहिले आणि दुसरीकडे होते विकास, ज्यांना स्वतःलाही भीती वाटत होती, पण त्या भीतीवर मात करून त्यांनी प्रत्यक्ष कृती केली. ते मदतीची वाट बघत बसले नाहीत, तर स्वतःच मदत बनले.
आता जरा त्या प्लॅटफॉर्मवरची परिस्थिती डोळ्यासमोर आणा. ना कोणी डॉक्टर, ना कोणतेही वैद्यकीय साहित्य आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे वेळ हातातून वेगाने निसटून जात होता. अशा परिस्थितीत एक योग्य निर्णय घेणं किती जास्त कठीण असेल, नाही का?
विकास यांच्यासमोर एक नाही तर अडचणींचा डोंगर उभा होता. त्यांना मेडिकलचं काही ज्ञान नव्हतं. स्टेशनवर मदतीसाठी एकही महिला पोलीस कर्मचारी नव्हती. रुग्णवाहिका किंवा स्ट्रेचरची तर गोष्टच सोडा. आणि ह्या सगळ्यात परिस्थिती आणखी गंभीर झाली, कारण बाळाचं डोकं बाहेर दिसू लागलं होतं. आता आई आणि बाळ दोघांचाही जीव धोक्यात होता.
जेव्हा मदतीचे सगळे मार्ग बंद झाल्यासारखे वाटत होते, तेव्हा तंत्रज्ञानाने एक अनपेक्षित दार उघडलं. विकास यांनी एक अशी युक्ती लढवली ज्यामुळे त्यांचा साधा स्मार्टफोन एका जीवनदायी उपकरणात बदलला आणि तो प्लॅटफॉर्म जणू एक व्हर्च्युअल डिलिव्हरी रूम बनला.
विकास यांनी लगेच त्यांच्या डॉक्टर मैत्रीण डॉक्टर Deepika Deshmukh यांना फोन लावला.
आणि यामागे एक खूप मोठा विचार होता. त्यांना माहीत होतं की डॉक्टर दीपिका या खूप आत्मविश्वासाने बोलतात आणि अशा नाजूक क्षणी योग्य मार्गदर्शन करण्यासाठी त्या जराही मागेपुढे पाहणार नाहीत. हा विश्वासच त्या क्षणी खूप महत्वाचा होता.
आणि मग सुरू झालं एक अभूतपूर्व ऑपरेशन. व्हिडिओ कॉलवर डॉक्टर दीपिका एक एक करून सूचना देत होत्या आणि विकास त्यांचं तंतोतंत पालन करत होते. बाळाची स्थिती तपासण्यापासून ते नाळ कापण्यापर्यंतची ही संपूर्ण प्रक्रिया अत्यंत तणावपूर्ण पण तितकीच एकाग्रतेने पार पाडली गेली. आता येऊया त्या क्षणाकडे, ज्या क्षणासाठी सगळ्यांचा जीव भांड्याला पडला होता. बाळाचा जन्म झाला होता, पण पुढे काय झालं हे खूप महत्वाचं होतं. बाळ जन्माला आलं, पण ते रडत नव्हतं. 1 मिनिट, 2 मिनिटं, तब्बल 5 मिनिटं. संपूर्ण प्लॅटफॉर्मवर अक्षरशः स्मशान शांतता पसरली होती. ती 5 मिनिटं तिथे उभ्या असलेल्या प्रत्येकासाठी एका युगासारखी होती. आणि मग त्या शांततेचा भंग करत बाळाने जोरात टाहो फोडला आणि सगळ्यांच्या जीवात जीव आला.
विकास स्वतः म्हणतात, त्या क्षणी असं वाटलं की जणू राम मंदिर स्टेशनवर एका रामाचाच जन्म झालाय. तो क्षण फक्त एका बाळाचा जन्म नव्हता, तो माणुसकीचा, धैर्याचा आणि योग्य वेळी घेतलेल्या निर्णयाच्या विजयाचा क्षण होता.
या एका घटनेने विकास यांचं आयुष्य पूर्णपणे बदलून टाकलं. एका रात्रीत ते एका सामान्य सिनेमॅटोग्राफरमधून संपूर्ण शहराचे हिरो बनले.
सोशल मीडियावर तर लोकांनी त्यांना मुंबईकर रॅन्चो असं नावच दिलं. आठवते ना थ्री इडियट्समधला रॅन्चो, जो आपल्या हुशारीने आणि प्रसंगावधानाने कोणतीही अवघड समस्या चुटकीसरशी सोडवतो? अगदी तसंच काम विकास यांनी खऱ्या आयुष्यात करून दाखवलं होतं.
ह्या गोष्टीचा शेवट खूपच आनंददायी झाला. आई आणि बाळ दोघंही आता पूर्णपणे सुरक्षित आणि निरोगी आहेत. विकास यांच्यावर तर संपूर्ण शहरातून कौतुकाचा वर्षाव होतोय. ही गोष्ट माणुसकीचं एक प्रेरणादायी उदाहरण म्हणून सगळ्यांपर्यंत पोहोचलीय. या अनुभवातून विकास जे शिकले ते खूप महत्वाचं आहे. ते म्हणतात, फक्त पुस्तकी शिक्षण असून उपयोग नाही, तर ते ज्ञान प्रत्यक्षात वापरण्याची हिंमत आणि व्यावहारिक समज असणं जास्त गरजेचं आहे. धैर्याचा एक क्षण संपूर्ण समाजासाठी प्रेरणा बनू शकतो, हे त्यांनी सिद्ध केलंय.
विकास बेंद्रे यांची ही कथा आपल्याला एका महत्वाच्या प्रश्नावर विचार करायला भाग पाडते. अशा जगात जिथे बहुतेक लोक फक्त बघ्याची भूमिका घेतात, तिथे पुढे येऊन कृती करणारा तो एक व्यक्ती बनण्यासाठी नेमकं काय लागतं? विचार करा, जर अशी परिस्थिती आपल्यासमोर आली तर आपण काय करू? बघत राहू?